प्रत्येक दिग्दर्शक चित्रपटात दाखवल्याप्रमाणे स्वातंत्र्य घेतो. दिग्दर्शक आनंद महादेवन याच्यासोबत निर्माते अनुया चव्हाण कुडेचा, रितेश कुडेचा आणि सहनिर्माते रोहन गोडांबे होते. दरम्यान छगन भुजबळ म्हणाले की हा महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित हिंदी चित्रपट आहे. दिग्दर्शक आणि इतर कलाकारांनी खूप मेहनत घेतली आहे, म्हणून हा चित्रपट सर्वांनी पाहिला पाहिजे. महात्मा फुले एक महान व्यक्तिमत्व होते, केवळ देशातच नाही तर ते संपूर्ण जगात पोहोचले पाहिजे. दरम्यान या वादामुळे अभिनेता प्रतीक गांधी पुन्हा चर्चेत आलाय. सोनी लिव्हवर प्रदर्शित झालेल्या स्कॅम नाईन्टीन नाईन्टी टू या वेबसिरीजमुळे प्रतीक गांधीला मोठी प्रसिद्धी मिळाली होती. या वेबसिरीजमुळे प्रतीकने हर्षद मेहताची भूमिका साकारली होती. ही वेबसिरीज खूप हिट झाली. प्रतीक गांधी आणि पत्रलेखाचा अभिनय असलेला आगामी फुले हा चित्रपट सध्या खूप चर्चेत आहे. हा चित्रपट क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या सामाजिक सुधारणांच्या संघर्षावर आधारित आहे. या चित्रपटात अभिनेता प्रतीक गांधी महात्मा फुलेंची भूमिका साकारणार आहेत आणि अभिनेत्री पत्रलेखा सावित्रीबाईंच्या भूमिकेत दिसणार आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनाचा वाद तीव्र झाला आहे, त्यामुळे चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात या चित्रपटाशी संबंधित वाद नेमका काय आहे. नमस्कार, मी राकेश, आपण पाहत आहात Oneindia Marathi. फुले चित्रपट जातीवादाला प्रोत्साहन देतो असा आरोप ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी केला आहे. एवढंच नाही तर चित्रपटाचे दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी माजी मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांची भेट घेऊन या विषयावर चर्चा केली आहे. अकरा एप्रिल रोजी प्रदर्शित होणारा हा चित्रपट पुढे ढकलण्यात आला आहे. Zee studios, dancing Shiva films आणि किंग्समन प्रोडक्शन निर्मित फुले या बहुप्रतीक्षित चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला आणि सोशल मीडियावर त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. ट्रेलर प्रदर्शित होताच आनंद दवे यांनी चित्रपटातील काही दृश्यांकडे लक्ष वेधले आणि सांगितले की हा चित्रपट जातीयतेला प्रोत्साहन देतो, तसंच ब्राह्मण समुदायाने दिलेली मदतही या चित्रपटात दाखवावी अशी मागणी दवे यांनी केली आहे. ते म्हणाले, चित्रपटात एकतर्फी कथा नसावी तर ती सर्वसमावेशक असावी. महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित फुले चित्रपटाचे दिग्दर्शक आणि निर्माते यांनी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची भेट घेतली. चित्रपट दिग्दर्शक आनंद महादेवन यांनी आपले मत व्यक्त करताना म्हटले की प्रत्येक चित्रपटात चित्रपट स्वातंत्र्य घेतले जाते. प्रत्येक दिग्दर्शक चित्रपटात दाखवल्याप्रमाणे स्वातंत्र्य घेतो. दिग्दर्शक आनंद महादेवन याच्यासोबत निर्माते अनुया चव्हाण कुडेचा, रितेश कुडेचा आणि सहनिर्माते रोहन गोडांबे होते. दरम्यान छगन भुजबळ म्हणाले की हा महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित हिंदी चित्रपट आहे. दिग्दर्शक आणि इतर कलाकारांनी खूप मेहनत घेतली आहे, म्हणून हा चित्रपट सर्वांनी पाहिला पाहिजे. महात्मा फुले एक महान व्यक्तिमत्व होते, केवळ देशातच नाही तर ते संपूर्ण जगात पोहोचले पाहिजे. दरम्यान या वादामुळे अभिनेता प्रतीक गांधी पुन्हा चर्चेत आलाय. सोनी लिव्हवर प्रदर्शित झालेल्या स्कॅम नाईन्टीन नाईन्टी टू या वेबसिरीजमुळे प्रतीक गांधीला मोठी प्रसिद्धी मिळाली होती. या वेबसिरीजमुळे प्रतीकने हर्षद मेहताची भूमिका साकारली होती. ही वेबसिरीज खूप हिट झाली आणि लोकांनी प्रतीक गांधीच्या अभिनयाचं खूप कौतुक केलं. या वेबसिरीजमधून प्रतीक गांधीला एक नवी ओळख मिळाली. प्रतीक गांधीचा जन्म सात जुलै एकोणीसशे ऐंशी रोजी गुजरातमधील सुरत येथे झाला. प्रतीक गांधीचे आई वडील दोन्ही शिक्षक. त्याला पुनीत गांधी नावाचा एक भाऊ देखील आहे. प्रतीकनं आपले शालेय शिक्षण सुरतच्या भुलका भवन शाळेतून पूर्ण केलं. प्रतीकला डॉक्टर व्हायचं होतं, पण कमी गुणांमुळे तो वैद्यकीय क्षेत्रात करिअर करू शकला नाही. प्रतीक गांधीला अभिनयाची खूप आवड होती, म्हणून तो दिवसा काम करायचा आणि संध्याकाळी रंगभूमीवर असायचा. रंगभूमीवर काम केल्यामुळे त्याच्या अभिनयात खूप सुधारणा झाली. अभिनय क्षेत्रात असताना प्रतीक गांधी भामिनी ओझाच्या प्रेमात पडला. प्रतीकप्रमाणेच भामिनी ओझा देखील अभिनयाच्या जगाशी संबंधित आहे. भामिनी ओझा यांनी देखील टेलिव्हिजन आणि नाटकात काम केलंय. प्रतीक गांधी आणि भामिनी ओझा यांचं लग्न दोन हजार नऊ मध्ये झालं. त्यांना एक मुलगी देखील आहे, तिचं नाव मिराया.